मानवी हक्क आणि पोलिसांचे कर्तव्य याची निगेटिव्ह बाजू मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आदरणीय आंधळे सरांनी पॉझिटिव्ह बाजू बाजू सांगितली, मी निगेटिव्ह बाजू म्हणजे नकारात्मक सोच या ठिकाणी घेतोय. त्या अगोदर मी सुरुवातीला हे सांगतो की एखाद्या घटनेसाठी दोन बाजू असतात. एक बाजू जर पॉझिटिव्ह असेल तर तिला नकारात्मक सोच सुद्धा असू शकते आणि हा आपला स्वातंत्र्य आहे की आपण नकारात्मक सुद्धा बोलू शकतो. मला या ठिकाणी आदरणीय आंधळे सरांचा कौतुक करावं असं वाटतं. पूर्ण अभ्यास पूर्ण त्यांनी या ठिकाणी सकारात्मक सोच ठेवलेली आहे. परंतु ही नकारात्मक सोच जर बघायला जर गेले तर ती नेमकी काय आहे? आदरणीय आंधळे सरांनी या ठिकाणी सांगितलं की कलिंग युद्धाचं सांगितलं उदाहरण. खरोखर कलिंग युद्धाच्या नंतर सम्राट अशोकाने तो जो नरसंहार पाहिला त्यानंतर कधीही युद्ध करणार नाही आणि कुठेही युद्ध होऊन देणार नाही अशा पद्धतीची एक त्यावेळेला त्यांनी प्रतिज्ञा केली आणि आज एक ते आदर्श झाले. पण साहेब, मी ह्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की पूर्वी महाभारत आणि रामायणामध्ये सूर्यास्त उगवल्यानंतर युद्ध सुरू होत होतं आणि सूर्यास्त झाल्यानंतर युद्ध संपत होतं. त्यामागचं कारण असं होतं की जे जखमी झालेले जे सैनिक आहेत त्यांच्यावरती उपचार व्हायला पाहिजेत, जे मयत झालेले जे काय जे सैनिक आपले जे आहेत त्या सैनिकांवरती अंत्यसंस्कार व्हायला पाहिजेत, त्यानंतर त्या दिवसभरामध्ये युद्ध केलेल्या सैनिकांना विश्रांती पुरेशी मिळायला पाहिजे होती. म्हणजे आपला भारत देश हा मानवी हक्काच्या बाबत पूर्वीपासूनच जागरूक होता. मी मान्य करतो की मानवी हक्क आयोगाची किंवा मानवी हक्काच्या संदर्भामध्ये खूप गरजेचं आहे. आपल्या घटनेमध्ये जसे बाबासाहेब आंबेडकर आणि त्या घटना समितीने एक चांगली तरतूद केलेली आहे. कलम एकवीस मध्ये स्पष्टपणे नमूद केलेली आहे की मानवाच्या स्वातंत्र्याबाबत समता त्याची त्याचं आहे त्या समतेबद्दल दिलेली आहे. खरोखर मला मान्य आहे. कलम बावीस किंवा बावीस तीन मध्ये सुद्धा आरोपी संदर्भामध्ये मानवी हक्का संदर्भामध्ये खूप मोठी तरतूद केलेली आहे आणि आपल्या घटनेमध्ये तरतूद आहे. मी हेही मान्य करतो. परंतु साहेब, आज जर बघायला तुम्ही गेलात तर मानवी हक्काचा वा फायदा हा फक्त आणि फक्त गुन्हेगारांना आणि अतिरेक्यांना होत आहे, सर्वसामान्य माणसाला बिलकुल होत नाहीये. मी तुमच्या सोचच्या कम्प्लिटली विरुद्ध बोलतो. काय आहे मला सांगा की कोणता असा आहे की त्याचा फायदा हा मानवी हक्कामध हक्कामधल्या सामान्य नागरिकांना आतापर्यंत झालाय, हे मला तुम्ही तुम्ही दाखवून द्या. जर का तुम्ही जर पुलवामामध्ये जर बघायला गेला तर चाळीस ज्या वेळेला आपले जेव्हा सैनिक जेव्हा धारदीर्थ पडले होते त्यावेळेला मानवी हक्क आयोगाचे कोणते असे सदस्य त्यासाठी आपला आवाज उठवला होता, हे मात्र तुम्ही आम्हाला दाखवा. छत्तीसगडमध्ये जेव्हा साठ लोकांचा जेव्हा नरसंहार जेव्हा झाला तेव्हा कुठल्या मानवी हक्काने आवाज उठवला ते मला तुम्ही सांगा. साहेब, मी तुमचा मान सन्मान करतो. एक निगेटिव्ह सोच या ठिकाणी घेऊन मी आलेलो आहे. मला हे मला सांगा की एक व्हिडिओ आम्ही पाहिला होता की त्यावेळेला काश्मीरमध्ये एका आपल्या सुरक्षा रक्षकाला पत्थर बाद ज्या वेळेला त्याची धिंड काढत होते आणि संपूर्ण टीव्ही टेली टेलिव्हिजनवरती ती व्हिडिओ आम्ही सगळे बघत होतो. हाताच्या मुठी वळत होत्या आमच्या, परंतु कुठलाही मानवी हक्क आयोग त्यावेळेला त्याच्यासाठी उभा राहिला नाही.